Ganpati Bappa Morya. 2025 आई माऊलीचा आशीर्वाद घ्या. सणाला लहान मुलं विशेषतः येणं, त्यांचा मान राखणं, त्यांची पूजा अर्चा करणं, असं खूप हे महत्त्वाचं असतं, बरोबर?
हो हो, बरोबर.
अशी पिठोरी अमावस्या. आपल्याबरोबर म्हात्रे वहिनी आहेत. वहिनी, आपलं पूर्ण नाव?
स्वाती संजय म्हात्रे.
अच्छा. तुमचं स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूबच्या एका व्हिडिओमध्ये. तुम्ही आता बघता आपल्या फ्रेममध्ये आनंदी आहे, आनंदी खुश आहे. आनंदी, आज काय आहे? आज श्रावणी शुक्रवार आणि विशेष म्हणजे
आज pithoriamavasya पण आहे.
अच्छा, आता आपण चालले आहोत आपल्या सोसायटीमध्ये pithoriamavasya जिथे साजरी होते तिथे देवदर्शनाला, आणि आपण ते देवदर्शन आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीला देणार आहोत, बरोबर?
बरोबर.
चला मंडळी, तुम्ही आमच्याबरोबर पिठोरी अमावस्येच्या पिठोरी देवीच्या दर्शनाला या आणि कसा काय हा ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत बनून राहा आणि कमेंट करायला नक्की विसरू नका. पिठोरी माते की जय. पण जाण्याच्या आधी आनंदी, आपण आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीला ही पिठोरी अमावस्याचं व्रत काय आहे, ही देवीला का पूजला जातं, त्याबद्दल थोडीशी माहिती देऊया. तर सांग ना आनंदी, हे कशाबद्दल केला जातो हा सोहळा?
ही जे pithoriamavasyaला आपण जो हे करतो, पूजा करतो, ही 64 योगिनीची पूजा असते. या पूजेमध्ये सर्व प्रकारचे वनस्पती असतात आणि त्यांची पूजा केली जाते. आणि अजून देवी छान सुंदर दिसण्यासाठी मुखवटे वगैरे करून देवीला साडी वगैरे नेसवली जाते, अलंकार वगैरे घातले जातात. पण ही खरंच देवीची जी पूजा असते ती खास लहान मुलांसाठी केली जाते. लहान मुलांना दीर्घ आयुष्य लाभू दे, त्यांना आयु आरोग्य मिळू दे, निरोगी राहू दे, त्यासाठी आपण ही खरं पिठोरीची पूजा करतो. आणि ही पूजा सगळ्यांकडेच करत नाही, काही ठिकाणी ज्यांना पहिल्यापासून म्हणजे जे करत आले ते करतात. जास्त करून ही पूजा वंश परंपरेने आपण म्हणू शकतो ही केली जाते. पण काही हरकत नाही, ते तुम्ही आपल्या मुलाच्या दीर्घ आयुष्यासाठी, त्याला चांगलं आरोग्य मिळण्यासाठी प्रार्थना करण्यासाठी ही पूजा केली जाते. तर मी दरवर्षी नेहमी या पूजेच्या दर्शनाला जाते. तर आता पण आपण सगळेजण त्या पूजेच्या दर्शनाला जाऊ.
नक्कीच नक्की. तू थोडक्यात जी माहिती दिली तरी आपल्या सबस्क्रायबर फॅमिली नक्कीच पोचली असेल. तर मंडळी, असे खूप महत्त्वाची असं व्रत हे पिठोरी अमावस्येचं, पिठोरी देवीचं. जसं आनंदीने सांगितलं की वनस्पतीपासून ही देवीचं रूप तयार केलं जातं आणि काय काय ठिकाणी सुशोभित म्हणजे एक मुखवटा वगैरे असा ठेवला जातो. तर आता आपण जी बघणार आहोत ती कशी काय देवीचं रूप आहे ते आपण जाणून घेऊया. बोला गणपती बाप्पा मोरया, आई पिठोरी माते की जय.
मोरया. जय.
चला आनंदी, आपण जाऊन येऊया पिठोरीच्या देवीच्या दर्शनाला.
हो, नक्की.
चला या मंडळी आमच्याबरोबर. बोला आई पिठोरी माते की जय. आनंदी.
गणपती बाप्पा पिठोरी माते की
मोरया. जय.
चालवे गुरुदेव संतांची सदा नमावे, सत्कर्म योगे वैरागावे, सदामुखी मंगल बोलवा.
ज्या ज्या स्थळी
ज्या ज्या ठिकाणी मजदाय माझे,
त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही.
लगणमध्ये अप्पा मंगलमूर्ती लाय पिठोरी माते की जय.
आई सुजाता ते बाहेर येणार ते. काय ग आजी, काय इथं नाव नाही मला माहिती. नाव नाव आजी, आजी ग ए सांगितलं ना?
थांब मला
हे सांगितलं नाही.
चला मंडळी, pithoriamavasya2025 आई माऊलीचा आशीर्वाद घ्या. बीना मॅडम, pithoriamavasya2025 कसं काय वाटतंय? आई देवीचं दर्शन घेतलं, आरती स्वामी आली, काय मनोभावना आहे?
पुढच्या सगळ्या आयुष्यात एकदम छान जाणार.
अच्छा, आज श्रावण नक्की.
माताचा आशीर्वाद.
आज श्रावणी शुक्रवार, श्रावणातला शेवटचा दिवस आणि संपतो पिठोरी अमावस्याने. पिठोरी अमावस्या जोप्रमाणे मला माहिती आहे ती लहान मुलांसाठी असते. आई माता आशीर्वाद देते की लहान मुलांचं आरोग्य सुदृढ राहावं, ज्यांना कोणी बाळंतपणासाठी काही कमतरता असेल काय, त्यांची महिलांचं ते स्वप्न पूर्ण व्हावं, यासाठी पिठोरी मातेचा आशीर्वाद घेणं गरजेचं आहे. आणि ह्या सणाला लहान मुलं विशेषतः येणं, त्यांचा मान राखणं, त्यांची पूजा अर्चा करणं, असं खूप हे महत्त्वाचं असतं, बरोबर?
हो हो, बरोबर.
अशी पिठोरी अमावस्या. आपल्याबरोबर म्हात्रे वहिनी आहेत. वहिनी, आपलं पूर्ण नाव?
स्वाती संजय म्हात्रे.
अच्छा, आपण राहायला रुनवाल नगर, ठाणे.
हो हो.
ओके.
हो.
आत्ताच आम्ही pithoriamavasya2025 निमित्ताने आईचं दर्शन घेतलं.
आणि दर्शन घेतल्यानंतर एकदम मनोकामना एकदम छान वगैरे वाटलं. पण मला एक आठवत आहे, मी तुमच्याकडे काही वर्षापूर्वी आधी यायचो तेव्हा पिठोरी मातेचं रूप काहीतरी वेगळं होतं, तर त्याबद्दल आम्हाला जरा सांगा ना 2 मिनिटं.
हा, ते 64 पत्री त्या असतात खऱ्या त्या देवीच्या स्वरूपात. सगळं साधारण ते तेरडा पत्री त्या सगळ्या असतात, ते पेवा वगैरे असं वेगवेगळ्या पत्री असतात ते त्याचं असतं.
काय काय असतं याच्यामध्ये साधारण?
पण त्याला मी थोडंसं स्वरूप असं देवीचंच दिलं, देवीच आहे ॲक्च्युली, पण त्याचं साडी वगैरे नेसून असं हे केलं.
अच्छा.
मुखवटा वगैरे लावून.
म्हणजे आपल्या गावच्या रानातल्या ज्या वनस्पती आहेत त्या किती टोटल म्हणालात तुम्ही?
64.
64.
64 योगिनी.
योगिनी. आणि तुमच्याकडे ह्या किती वर्षापासून हा पिठोरी अमावस्येचा उत्साह, आनंद आणि सोहळा होतो, आईला पूजलं जातं?
एक 10-12 वर्ष झाली. मी घरी सासरी असताना करायची, मग इथे आम्ही सेपरेट राहायला चालू, इकडे चालू केलं.
म्हणजे लग्न होण्याच्या आधी तुमच्या घरी?
सासरी.
सासरीपासून होते. अच्छा अच्छा.
सासरी माझ्या आमच्या घरोघरी असतात.
Okay okay. म्हणजे तेव्हापासून ते आतापर्यंत म्हणजे जवळजवळ 10-12 वर्ष झाली आहेत. ओके. दरवर्षी तुम्हाला एक अनुभव येत असेल, पहिल्या वर्षी, दुसऱ्या वर्षी, तिसऱ्या वर्षी.
अनुभव येण्यापेक्षा मला स्वतःलाच असं घरामध्ये छान वाटतं.
अच्छा, मन प्रसन्न वाटतं.
हा, म्हणजे असं छान. आणि मुलं बाळ सगळी घरात असतात, त्या निमित्ताने 4 लोक सगळे येतात, वगैरे होतं, सगळं होतं.
हा हा हा. अच्छा.
देवासमोर.
पिठोरी अमावस्याचा जो विशेष आहे तो लहान मुलांसाठीच आहे, त्याची पूजा अर्चा छानपैकी व्हावी म्हणून. ओके. आणि thank you to you also, तुमच्यामुळे आम्हाला पिठोरी अमावस्या देवीचं चांगले दर्शन दरवर्षी घडतं.
देवीनेच मला बुद्धी दिली की इकडे ये म्हणून, मी मला तुझ्या घरी घेऊन चल आणि तुझ्या निमित्ताने 4 लोकांना आणखीन मिळतात ते. आणि माझ्या बहिणीचं खरं हे होतं, तिने मला बुद्धी दिली की इथे आण, 4 लोकांना दर्शन मिळेल.
Okay okay. म्हणजे ह्या देवीचा पूजा अर्चा केल्यानंतर तुम्हाला पॉझिटिव्हिटी आहे आणि छान वगैरे व्यवस्थित आहे.
म्हणजे माझी तर श्रद्धा आहेच.
ओके. चला, 2025 पिठोरी अमावस्या आई देवीचं दर्शन घेऊन मला तरी छान वाटलं आणि तुम्ही सुद्धा हा उपक्रम राबवता दरवर्षी, असाच तुम्ही उपक्रम दरवर्षी राबवा आणि आम्हाला दर्शन घडू दे आणि त्यानिमित्ताने आमच्याकडून असं काय देवदर्शन घडू दे. तुम्हाला संपूर्ण म्हात्रे परिवाराला, तुमच्या कुटुंबाला शुभेच्छा आमच्या यूट्यूब फॅमिलीकडून. तसंच तुम्हाला उन्नतोन्नत तुमची प्रगती होत जाऊ दे आणि तुम्ही चांगल्या स्तरावरती जाऊ देत, ही आमची सदिच्छा.
तुम्ही येत जा दरवर्षी.
हो, नक्की नक्की. तर पिठोरी माते की जय. Thank you Mhatre madam तुम्ही दिला. आनंदी, काय म्हणजे कसं काय दर्शन झालं?
मस्त दर्शन झालं, छान.
आरुष, ढोलकू उचल ना.
हो ना, आपल्या वहिनी आहेत, काय म्हणताय?
खूप छान आहे. म्हणजे ही देवी मुळात खूप कमी ठिकाणी बघायला मिळते, पण इथे मी आली तेव्हापासून वहिनींकडे ही देवी साजरी केली जाते, तेव्हापासून म्हणजे एक वेगळं काहीतरी बघायला मिळालं आणि एक वेगळी श्रद्धा पण. ही देवी असते हे मुळात माहीत नव्हतं बऱ्याच जणांना, पण त्या निमित्ताने आता माहिती पडलं आणि खूप छान पद्धतीने दरवर्षी करतात, सजवतात पण सुंदर.
त्यामुळे छान वाटतं.
ओके, चला.
आणि ही लहान मुलांसाठी असते, त्यामुळे लहान मुलांनाही त्यांच्या घरी भरपूर असतात, त्यांची श्रद्धेने ते पूजा वगैरे करतात, सगळं करतात, छान वाटतं.
चला, बरं वाटलं तुम्हाला भेटून. तुम्हाला पुढच्या प्रवासाला शुभेच्छा. Thank you. Ganpati आता जवळच येत आहेत.
हो, नक्की.
ओके, तयारी आता. तुमचा गणपती इथे का गावाला?
नाही नाही, इथेच असतो ना.
इथेच असतो ना. अच्छा, चला भेटू मग गणपती बाप्पा.
हो. नक्की नक्की.
आपल्याबरोबर हा सर आहेत. काय म्हणताय?
काय नाही, चांगलं चाललंय.
चाललंय ना? सुट्टी आहे ना? श्रावणातला शेवटचा शुक्रवार.
झाला. आणि नमस्कार करा आजी, नमस्कार करा. ये, आरामात ये बाळा.
लगेच
थांब बाबा, प्रसाद देते ना आजी. हा बनाना आतमध्ये बघ. बस बस. हा? यांना ना आजींना हिला दिला. त्याचा ट्रेन झाले बरोबर. कुठे काय नेऊन ठेवायचं काय सगळं त्यांना माहिती होतं.
माई नमस्कार. पिठोरी देवीचं तुम्ही दर्शन घेतलं, कसं वाटलं?
छान वाटलं.
तुम्ही देता दरवर्षी इथेच?
नाही, आम्ही यंदाच आलो आता 6
मग कसं काय तुम्हाला कळलं इथे देवीचं पूजन केलं जातं?
व्हॉट्सअपवरती, व्हॉट्सअप ग्रुपवरती मेसेज.
अच्छा, म्हणजे चला, दर्शन वगैरे छान झालं आणि यावर्षी तुमचं मिस नव्हता. 2025ची पिठोरी अमावस्या साजरी झाली.
डाएट आहे.
Thank you.
आले.
भाई पिठोरी माते.
ते काय घातले काय काढलं तिथं आणि मग हे वरचंच घाल. गरम होतं ना पण. हा, टोचत असं. आई पोचली का व्यवस्थित?
इथे घ्या देवीजवळ.
ती जाई मला म्हणाली, मी फोन करू नको, मी झोपणार आहे. आणि तिथेच फोन कंटिन्यू चालू आहे. झोपलीच नाही म्हणजे नाही झोपले. मी खाली गेले होते.
हा, आहे खाली.
काय बोलले?
आई पिठोरी माऊली.
त्यांना नाही म्हणजे आपण
हाय, गणपती तयारी झाली? चालू आहे गणपती 2025. नमस्कार. अरे नमस्कार, आपलं नाव? गणपती यायला राहिला 2-4 दिवस. मी असं ऐकलं आहे की तुम्ही जो गणपती तुमच्याकडे येतो तो 1.5 दिवसाचा असतो, बरोबर? पण त्या गणपतीचा एक विशेष म्हणजे तुम्ही स्वतःहून तो हाताने बनवता. मग तुम्हाला त्याची आवड आहे का कसं काय?
आवड आहे, कलेची आवड आहे.
हां हां
पेंटिंग आवडतं आणि 5-6 वर्षापासून, जेव्हापासून गणपती बसतो तेव्हापासून घरीच मूर्ती बनवून त्याचीच.
म्हणजे तुम्ही हँडराईट पेंटिंग करता आणि मूर्ती एकच स्वतःचीच बनवता की काय असे अजून ॲडिशनल मूर्ती बनवता?
नाही.
अच्छा, म्हणजे दरवर्षी बाप्पा जो तुमच्याकडे बसतो ती मूर्ती तुम्ही स्वतः बनवता. तरी ती मूर्ती फिक्स असते का वेगळी वेगळी असते?
वेगवेगळी असते.
वेगळी असते.
जी आवडेल तसं design देऊन तसं बनवतो.
अच्छा. मग ह्या वर्षीचा गणेश 2025ला आम्ही तुमच्या घरी नक्की येणार आणि आमच्या सगळ्या सबस्क्रायबर फॅमिली मेंबरांना कसा काय गणपतीचं तुम्ही मूर्ती बनवली आहेत, हँडमेड, बरोबर?
हो.
हँडमेड आहे वगैरे. आणि शाडूमध्ये याला कलर कामसा केलेलं आहे.
कलर करतो.
ओके, चला आपण आता गणेश उत्सवाला भेटूया आणि कशी काय वहिनींनी आपल्या ती मूर्ती बनवली ते बघूया.
हो, नक्की.
ओके, तरी पण तुमचा अनुभव कसा काय होता, किती वेळ लागला त्याच्यासाठी तुम्हाला?
3 ते 4 दिवस लागतात.
3 ते 4 दिवस
लागतात, पण रोज थोडा थोडा वेळ काढून.
अच्छा अच्छा. आणि मग ती माती मग सुकावीसा लागते का असं?
हां, मग ते झाकून ठेवायला लागते प्लास्टिकमध्ये.
हां हां.
आणि मग मूर्ती झाली की मग 15 दिवस तरी लागतात सुकायला.
म्हणजे तुम्ही साचा बिलकुल वापरत नाही, पूर्ण हँडमेड. पण ही आता तुम्ही किती वर्ष बनवताय मूर्ती?
6 वर्ष, 6.
आणि आवड तुमच्या कलेनुसार निर्माण झाली. चला, असा गणपती बाप्पा नेहमी तुमच्या मागे राहू दे आणि तुमच्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण होऊ दे. आणि आम्ही लवकरात लवकर गणपती बाप्पा तुमच्या दर्शनाला येतो. गणपती बाप्पा मोरया.
श्रावणामध्ये शुक्रवारी ज्योतीची पूजा असते. ही ज्योतीची पूजा पण मुलांसाठी केली जाते. म्हणजे ज्यांना मुलं होत नाही किंवा ज्यांची मुलं दगावली जातात ते होऊ नये, त्यांचं दीर्घ आयुष्य लाभू दे तर आणि त्यांना आयु आरोग्य मिळू दे म्हणून श्रावणात शुक्रवारी ज्योतीची पूजा पण केली जाते. पण आज असा छान योग जुळून आले का पिठोरी आणि ज्योतीची पूजा एकत्र आले आणि ह्या दोन्ही पूजा मुलांच्या आपल्या संतती वाढीसाठी, त्यांना निरोगी आयुष्य मिळण्यासाठी केली जाते. तर हा आज माझ्यासाठी हा छान शर्करा योग आलेला आहे.
दुग्ध शर्करा योग आलेला आहे.
आलेला आहे. त्याच्यामुळे मी खूप आज खुश आहे आणि मस्त आपण आता देवीची दर्शन.
आणि विशेष म्हणजे आनंदी, आज श्रावणातला शेवटचा वार सुद्धा आहे, शुक्रवार ज्योती देवतेचा. चला आपण या श्रावणी अमावस्येच्या ज्योती देवतेच्या पूर्ण श्रावणाच्या सगळ्या आपल्या सबस्क्रायबरला मनापासून तुम्हाला आम्ही शुभेच्छा देतो.
शुभेच्छा
आणि थोड्या दिवसातच आपला गणपती बाप्पा येतो आहे, तर म्हणजे आपल्या चॅनलवरती स्टे ट्यून. आपल्या चॅनलवरती बरेचसे गणपती बाप्पाचे व्हिडिओ येणार आहेत. मी खास तुम्हाला आव्हान केलं होतं, आपल्या चॅनल हे तुमच्या घरी येणार, तुमच्या दारी येणार आहे, खास गणपती बाप्पा सगळ्या जगभराला दाखवण्यासाठी. तर अजूनही कोणी मला कॉन्टॅक्ट केला नसेल तर मला कॉन्टॅक्ट करा. या व्हिडिओच्या एंडला मी त्याची लिंक देतो आहे, तो तुम्ही जाऊ व्हिडिओ बघा. मला कसं काय कॉन्टॅक्ट करता येईल ते तुम्ही मला जाणून घ्या. मी नक्की तुमच्या घरी येईन, मुंबई ठाण्याच्या जवळपास उपनगरामध्ये, मला जेवढं शक्य होईल तेवढं. आणि खास म्हणजे ज्यांच्या घरी गणपती बाप्पा बसतो आणि देखावे असतात सुंदर सुंदर, बरोबर?
हो.
ते आपण सुंदर देखावे सगळ्यांसमोर, जगासमोर आणणार आहोत आणि एक गणपती बाप्पाची सेवाच करणार आहोत. तर मंडळी, स्टे ट्यून. गणपती बाप्पा मोरया.